मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सुरुवातीलाच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. मित्रांनो, वाचाळवीरांना सरकार पाठीशी घालतंय आणि सरकारच्या सुपारीवर वाचाळवीर वाटेल ती भाषा वापरतात. काही दलाल महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि त्या दलालांच्या माध्यमातून सामाजिक तेढ निर्माण करणारी सुद्धा वक्तव्य होतात. आणि सध्या आरक्षणाच्या आंदोलनापासून जाणीवपूर्वक मी कसा नेता होईल याच्यासाठी बरेच जण प्रयत्न करतायत आणि काही भामट्यांनी जो जो नेता एखादा काहीतरी करतो त्याच्या बाजूनी लगेच घिरट्या घालायचं त्यांचा कार्यक्रम एक राष्ट्रीय कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे भामटे हे दर 1-2 वर्षाला नवीन नेता बदलतात, त्याच्या मागं फिर फिर फिरतात आणि मग तिथं पोळी भाजून झाली की लगेच दुसरा नेता पकडतात. अशा सामाजिक गद्दारांपासून सुद्धा महाराष्ट्राने वाचलं पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे. त्या विचाराने हा महाराष्ट्र चालतो. प्रत्येक जाती धर्माचा प्रत्येकाने सन्मान केला पाहिजे असं आम्ही बोलतो, परंतु सोयीच्या राजकारणासाठी काही भामटेगिरी करणाऱ्या लोकांच्या घाणेरड्या वृत्तीमुळं आम्ही आमच्या समाजाला सुद्धा विकायला कमी करत नाही आणि अशा सामाजिक गद्दारांमुळं समाजात तेढ निर्माण होते. काही प्रकरणं चर्चा केली पाहिजे आणि काही दलालांवर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. जाणीवपूर्वक सरकार पुरस्कृत, जाणीवपूर्वक सरकारमधल्या नेत्यांच्या माध्यमातून मागच्या सरकारच्या काळात सुद्धा आणि आत्ताच्या सुद्धा काही सामाजिक पैसे देऊन दलाल सामाजिक विद्वेष पसरवण्यासाठी, मग आरक्षणाचा मुद्दा असेल तर मराठा विरुद्ध ओबीसी भडकवायचा, ओबीसी विरुद्ध मराठा भडकवायचा, बरोबर वाद लावून द्यायचा आणि घरात बसून गप्प बसायचं, असं काही जाणीवपूर्वक घाणेरडी मंडळी करतायत. मी पहिल्यांदाच सांगतो, सगळ्या जाती धर्माचा सन्मान यासाठी केला पाहिजे. तुम्ही आम्ही आरक्षणासाठी आत्ता भांडतोय, पण गेल्या पिढ्यान पिढ्या एकत्र आहोत आणि भविष्यात सुद्धा प्रत्येक जण जोपर्यंत जिवंत आहे आपल्याला एकत्रच राहायचंय. परंतु काही समाज विघातक लोक जाणीवपूर्वक विष कालवण्याचं काम करतात आणि त्याच्यावर वेगळी वेगळी भांडवलं चालवली जातात. या गद्दारांपासून सावध राहिलं पाहिजे.
मी आजच एका धनगर समाजाच्या मुलाची हत्या झाली याची बातमी वाचली, मनाला वेदना झाली. कशामुळे झाली हत्या, कोणी केली हत्या, याचा जर थोडा मागोवा घेतला तर काल परवापर्यंत जे ओबीसी ओबीसीच्या नावाने सरकारची सुपारी घेऊन दलाली करण्यासाठी, एजंटगिरी करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरतात, त्या दाढीवाल्या माणसाला, अर्थात तो राम वेगळा होता आणि त्याचा लक्ष्मण वेगळा होता, हा लक्ष्मण वेगळा आहे. राम आम्ही शोधत फिरतोय कारण हा सुपारी घेऊन इकडं तिकडं फिरतोय. कालपर्यंत वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ जो ओबीसी म्हणून खुनी, खंडणीखोर किंवा हजारो कोटी रुपयाची बेनामी संपत्ती गोळा करणारा आणि लोकांना जिवंतपणे मारणारा असा एक आरोपी आहे, ज्याचं ओबीसी म्हणून समर्थन करत होतो, आज मात्र त्याच्यासमोर त्याच्या जातीतलं प्रकरण आल्यानंतर, आपल्या जातीतलं प्रकरण आल्यानंतर मात्र त्याला जात आठवते. तिथं प्रवर्ग आठवतो, इथं का जात आठवते? मला एवढंच म्हणायचंय, जो बांधव गेला त्याचं दुःख आहे, कारण तो आपल्या जातीचा धर्माचा पोरगा होता, महाराष्ट्राचं लेकरू होतं, त्याला ज्या नराधमानी मारलंय त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. पण ही सामाजिक विद्वेषाची दरी कुणी त्या ठिकाणी निर्माण केली तर याच जातीवादी लोकांनी, याच व्यक्तींनी वेळोवेळी धार्मिक विष पेरावं अशी भाषा हे वाचाळवीर करतात. नेहमी आरक्षण कोण मागत असलं की जसं काय हाच आरक्षणाचा रक्षक आहे अशा पद्धतीनं वक्तव्य करून हा सामाजिक विष पसरवतो. मी नेहमी सांगतोय, वाचाळवीरांच्या घाणेरड्या वक्तव्यामुळं गाव खेड्यात जो समाज राहतो, गाव गाड्यात जो समाज राहतो, जो गुन्हे गोविंदानी सगळ्या जाती धर्माची लोक राहतात, त्या गावगाड्यातल्या माणसाच्या त्या गावामध्ये हे तुमच्या वाचाळवीरांचं मीडियाच्या, सोशल मीडियाच्या, वर्तमानपत्राच्या किंवा इतर गोष्टीतून ते विष तिथपर्यंत पोचतं. तुम्ही ओबीसी नेते म्हणून किंवा तुम्ही स्वयंघोषित नेते म्हणून, मराठा नेते म्हणून जे जे वाचाळवीर चुकीची आणि टोकाची भूमिका घेतात त्यांच्या चुकीच्या वक्तव्यामुळं गावखेड्यातला सर्वसामान्य पोरगा विनाकारण पेटतो आणि विनाकारण एकमेकाचा द्वेष करायला लागतो आणि वाद त्यांचे होतात बिचाऱ्यांचे गावखेड्यामध्ये आणि जीव त्यांचे जातात. हे भांडवल करण्यासाठी तिथं जातात.
जर बारकाईनं विचार केला, नराधमांना जात नसते. घाणेरडं कृत्य करणाऱ्याला कधीच जातीच्या धर्माच्या त्या उतरंडीमध्ये पाहायचं नसतं, परंतु सोयीनं जात वापरतात, सोयीनं सगळी भांडवलं करतात. अरे जिथं संविधानाचं रक्षण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण रस्त्यावर परभणीमध्ये उतरला, आंदोलनं केली, आंदोलक म्हणून पोलिसांनी त्याला पकडलं आणि पोलिसातला जो नराधम होता त्यांनी त्याला बदडून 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 हलहाल करून पोलीस स्टेशनच्या न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला त्या ठिकाणी मारलं गेलं. विचार करा त्याला किती वेदना झाल्या असतील. तो म्हणत होता, तो विवळत होता, तो साहजिक इतकं मारहाण झाल्यानंतर दया याचना करतच असेल, परंतु त्या नराधम पोलिसांनी ऐकलं नाही, अमानुषपणे मारलं. का हो त्याच्या जातीसाठी कोण बोललं नाही? का त्याच्या संरक्षणासाठी हेच दीड दमडीचे सुपारी बहादर बोलले नाहीत? त्याचा अर्थ असा आहे, जिथं सुपारी तिथं हे पोचतात दुपारी आणि मग समाजाचा सत्यानाश होतो. काही वाचाळवीर धर्माच्या नावावर त्या ठिकाणी भांडवल करतात. धर्माचा असं आहे, धर्माचा तसं आहे. ज्यावेळेस तुम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात असतात, आज ज्या धर्माचा द्वेष करत होते पूर्वी त्याच धर्माच्या लोकांमध्ये जाऊन मुजरा करत होते किंवा दुवा मागत होते, त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही का हे वाईट असतात म्हणून? कुठलाच व्यक्ती वाईट नसतो, कुठलाच समाज वाईट नसतो आणि कुठलाच व्यक्ती सुद्धा वाईट नसतो. परिस्थिती त्याला चुकीच्या वागायला लावते किंवा त्या परिस्थिती त्याच्यावर अन्याय करते. आज ह्या वाचाळवीरांमुळं महाराष्ट्र वाचवण्याची गरज आहे, वाचाळवीरांमुळं देश वाचवणं गरजेचं आहे. कारण हे इतकं घाणेरडं आणि टोकाचं बोलतात आणि काही लोकांना सरकारमधली नेते, वाचाळवीर जर नालायक असेल तर वाचाळवीरांना पाठीशी घालणारे महानालायक असतात, ते त्यांना बरोबर पाठीशी घालतात, पैसे देतात आणि बोंबलण्यासाठी त्या ठिकाणी सुपारी वाजवायला सांगतात. नुकसान कुणाचं होतं साहेब? नुकसान ह्यांच्या शब्दावर जे भडकून त्या ठिकाणी चुकीचं काय करतात त्यांच्यामुळे नुकसान होतं. आम्ही हे विसरत चाललोय. मी जसं सुरुवातीला मराठा आरक्षणाच्या शब्दाला स्पर्श केला होता, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना घटनात्मक चौकटीमध्ये घटनेच्या नियमानुसार ज्याला जे पाहिजे ते मिळालं पाहिजे. घटना तुमच्या माझ्या इथल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या, भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी एकच आहे. घटनात्मक चौकटीमध्ये तरतुदी ज्या केलेल्या आहेत त्या तरतुदीच्या अन्वये तुम्हाला तो लाभ मिळणार आहे. तुम्ही जर त्याच्यात बसत असाल तर मिळणार, बसत नसाल तर मिळणार नाही. किंवा सरकारने तशी स्पेशल प्रोव्हिजन अर्थात घटनात्मक नियमांच्या अधीन राहून अमेंडमेंट करायला पाहिजे किंवा तसा स्वतंत्र कायदा केल्यानंतर त्या व्यक्तीला त्या गोष्टीचा लाभ मिळेल.
घटनेने त्यांना पण अधिकार दिलेत, घटनेने तुम्हाला मला पण अधिकार दिलाय. आम्ही ज्या जाती जन्मतो, ज्या प्रवर्गात जन्मतो, जन्मल्यानंतर जन्मणं तुमच्या माझ्या हातात नाही, जन्माला आल्यानंतर त्या योजनाचा लाभ घेणं तुमच्या माझ्या हातात आणि हक्काचं सुद्धा आहे. पण आम्हाला मिळालं पाहिजे याच्यात आम्ही खुश असतो, पण दुसऱ्याला मिळालं नाही पाहिजे ही जी घाणेरडी वृत्ती आहे ही संविधान विरोधी आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मला हेच सांगायचंय, ज्यावेळेस धनगर आरक्षणाचा मुद्दा येतो, जसं मी मराठा आरक्षणाच्या विषयावर बोललो, तिथं सुद्धा जर ST मध्ये किंवा आदिवासी प्रवर्गात आरक्षण धनगरांचा नैतिक अधिकार असेल तर मिळालं पाहिजे. काय अडचण आहे? हजारो पिढ्यानं पिढ्या आमच्या जर त्याच्यातच खपत असतील आणि जर आम्हाला लाभ मिळत नसेल, करायचं काय? म्हणजे आरक्षण मागणारी ही मागण्या घेऊन सरकारपर्यंत जातं. सरकारमधले आपले आणि परके सगळे सोयीनं त्या त्या जातीचा, समाजाचा, प्रवर्गाचा, धर्माचा वापर करून फक्त मतासाठी आपल्याला मूर्खात काढतात, झुलवत ठेवतात. देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारा, आज 2024 मध्ये तुम्ही मुख्यमंत्री झालाय, पण 2014 मध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री व्हायचं त्यावेळेस तुम्ही शब्द दिला होता ह्याच धनगरांना की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. सगळी धनगर त्यांच्या पाठीशी गेले, सरकारमध्ये बसले. आज 2024 आलं, 10 वर्ष झालं, मिळालं का? मराठा आरक्षणाची काय परिस्थिती आहे? तीच परिस्थिती. पण हे जे आम्ही मराठ्यांचे नेते म्हणणारे सगळ्या पक्षात असतात, आपल्या आपल्या नेत्याचं टिमकं वाजवतात, दुकान चालवतात. नेता सरकारमधून बाहेर पडला की दुसरा नेता धरतात, दुसरा नेता त्याच्या ग्लॅमर असेल तोपर्यंत त्याच्या मागे फिरतात, त्याचं ग्लॅमर संपलं तिसरा नेता पकडतात. आज समजा मराठा समाजाचे जे नेते आहेत, एकच आहे समजा जरांगे सध्या, त्यांच्या बाजूने जेवढे काही फिरतायत ते पूर्वी कुठं होते याचा अभ्यास करा. आज जे ते दाढीवाला फिरतंय त्यांनी सुद्धा 1760 पक्ष बदलले. ओबीसींचा समस्या काही संबंध नाही ओबीसींचा, नाव घेऊन सांगतो, लक्ष्मण हाके त्यांच्या सोयीनं भूमिका घेण्यामध्ये पटाईत. किती पक्ष बदलले, किती नेते बदलले, सरकारची सुपारी घेऊन महाराष्ट्रात फिरतायत. यांच्यामुळंच आज तो जो पोरगा गेला असेल धनगर समाजाचा, ह्यांच्या चुकीच्या स्टेटमेंटमुळे प्रत्येक पोरग त्या त्या जातीचं विनाकारण काहीतरी भूमिका घेते, मग सोशल मीडियावर कोणाला ट्रोल करतंय, कोणाला काहीतरी शिव्या देतंय, सगळ्याला अंगावर घेते, अडचणीत आलं की स्वतःच मरतंय. नेते मात्र ते मेल्यानंतर त्याच्या घरी जाऊन सांत्वन करतात. सगळा शुद्ध खोटेपणा सुरू आहे. संतोष देशमुख जे सरपंच आहेत मस्साजोगचे, ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली, मी म्हणतो त्यांची जात सुद्धा काढायची गरज नाही. माणूस आहे तो, शेवटी भारतीय नागरिक आहे. इतका हलाहल पद्धतीनं कुणाचंही त्या ठिकाणी हत्या झालेली नाही. मग त्या ज्या गुंडांनी, ज्या नराधमांनी किंवा ज्या दादागिरीतून झाली ती संपवली पाहिजे. तर तुम्ही ज्यांनी दादागिरी केली आणि ज्यांनी संपवलंय ते ओबीसीचे आहेत म्हणून तुम्ही त्याच्या ओबीसी म्हणून त्याच्या पाठीवर लाज वाटली पाहिजे. बरं, याचं तुम्ही जर स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणून घेत असाल, लोकांनी तुमचा काय आदर्श घ्यायचा? म्हणजे तुम्ही जे चुकीचं करताय चुकीच्याच पद्धतीनं सगळं करायचं का? नाही, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि आता फोटो फिरतायत सोशल मीडियावर की ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला ह्यांना कुणी सुपारी दिली, कुणी दिली असेल, कल्पना करा. सरकारमधले असतील किंवा सरकारमधले ज्यांना काही मिळत नाही ते सुद्धा असतील का, त्यांनी जर त्याला पाठीशी घातलं किंवा सपोर्ट केला तर आपोआप वरचे नेते मग म्हणतील हा तुझं बरोबर आहे, आम्ही तुला बळ देऊ. म्हणजे याचा अर्थ सरकार पुरस्कृत जर ह्या सगळ्या घटना होत असतील, बाबा हो हात जोडून विनंती, आतापर्यंत मी जे काही बोललोय ते मी वस्तुस्थिती ठेवली, पण सामाजिक परिस्थिती काय, आपल्याला गुन्हेगोविंदाने राहायचंय. आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न चुकीच्या स्टेटमेंटमुळं, चुकीच्या पोस्टमुळं, एकमेकाला ट्रोल करण्यामुळं, एकमेकाच्या जाती काढून, एकमेकाच्या धर्म काढून विनाकारण विष कालवलं जात आहे ना, हे त्यांच्या मताच्या राजकारणासाठी आणि त्यांचं दुकान चालवण्यासाठी. अरे याच हाकेला काल परवा ज्यावेळेस मंत्रिमंडळाची चर्चा होती, आमदारकी नाही मंत्रीपद पाहिजे, म्हणजे सुपारी घेऊन केलंय का मग सगळं? आमदारकीसाठी केलंय का सगळं, किंवा पदासाठी केलंय ना? मग तुम्ही त्या ओबीसीचे नेते काय आम्ही मानायला तयार नाहीत का? कारण तुम्ही खोटे आहेत, तुम्ही सोयीनं दुकान बदलता, दल बदलता, समाज तो स्वीकारणार नाही. तुम्ही कशा पद्धतीनं आंदोलन केले? बरं, हाकेला कोण ओळखत होतं का? जर बघा, कधी पण एखाद्या मोठ्या आंब्याच्या झाडाला दगड मारल्याशिवाय दगडाला किंमत येणार नाही आणि आंब्याची सुद्धा किंमत कळणार नाही. तसं आहे. याचा अर्थ मी जरांगेंच्या प्रत्येक शब्दाचं समर्थन करतोय का? अजिबात नाही. त्यांच्या ज्या 99% गोष्टी चांगल्या आहेत त्याचं 100% समर्थन करणार. एक गोष्ट जर वाईट असेल अजिबात करणार नाही. चुकीला चूक म्हणण्याची हिंमत आणि किंमत शिवरायांच्या विचाराने तुम्हाला आम्हाला दिलेली. परंतु जर चुकीचंच एखादी गोष्ट जरांगे मोठे होत आहेत किंवा जरांगे मागणी करतायत, सरकारशी भांडतायत, सरकार ठरवेल ना काय करायचंय. तुमचे चेले चपाटे त्यांच्या आसपास आहेत ना, सरकारच्या सगळ्यांच्या आसपास आहेत. पण जर हे अशाच पद्धतीनं चाललं, अशाच पद्धतीनं चालवलं गेलं तर याला कुठंतरी आता वाचा फोडणं गरजेचं आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. बाबा हो, हे वाचाळवीर जे जे आहेत सगळ्या पक्षांनी पाळलेले, सत्ताधाऱ्यांनी पाळलेले सुद्धा आहेत आणि विरोधकांनी पाळलेले सुद्धा आहेत. हे फक्त टोकाचं आणि चुकीचं बोलतात, ह्यांच्यात दम नाही. अहो ह्यांच्या गाडीवर चार दगड पडले, ह्यांच्या हातभर फाटते. फक्त लोकांचा जोर आहे म्हणून ह्यांना कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर दिसायचंय, ह्यांना ह्यांचं भांडवल करायचंय, ह्यांना मीडियात राहायचंय, ह्यांना ह्यांचं दुकान चालवायचंय, म्हणून ह्यांची सगळी ससेमिरा चालू आहे. कुठल्याही घटनेकडे जाऊन पळायचा, परंतु कुठल्या तरी एका घटनेमध्ये त्या गावात गेल्यानंतर माईक हिसकावून घेतला ह्या लक्ष्मण हाकेंचा, सांगितलं तुम्ही विष पेरण्याचं काम करताय, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. दातखिळी बसली होती. हीच परिस्थिती. सरकारने ह्यांना वापरून घेतलंय, सरकारचं काम संपलं, सरकार बसलं. ह्यांना ह्यांचे 50 खोके मिळाले असतील, ह्यांना मंत्रिपदाचे आणि आमदारकीचे डोहाळे लागले म्हणजे समाजाला विकलंय. फक्त लोकांना कळलं पाहिजे. आमचा ओबीसी बांधव सगळ्या इतर जातीत विखुरलेला आहे. 376 जातीमध्ये आणि अजून किती घालतील याची कल्पना नाही, परंतु एकत्र यायला तयार नाही. जरी आला तरी हे असले वेगळे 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 नेते भुजबळ स्वतःला स्वयंघोषित म्हणून घेतात. प्रत्येक जण आपलं आपलं चालवतोय, पण प्रत्येक जण इतरांचा सन्मान करतोय का हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. आणि ती शोधण्याची, बोलण्याची आणि त्याच्यावर भूमिका मांडण्याची वेळ आलेली आहे. म्हणून हे कारण आज ज्या तरुणांची हत्या ऐकली, 2 महिन्यापूर्वी झाले, हलहल करून मारलं त्याला, कमरेच्या खाली त्याला सगळं म्हणजे त्याचं लुळं करून टाकलं. म्हणजे ही किती नराधमी वृत्ती आहे. पोलीस प्रशासन, गृह विभाग, प्रशासन तक्रारी करून सुद्धा जर न्याय पीडितांना देणार नसेल आणि गुन्हेगारांच्या पाठीशी जाणार असेल तर असलाच वाल्मिक कराड जो बीडमध्ये दादागिरी करतोय मंत्र्याच्या आशीर्वादाने, असे सगळीकडे वाल्मिक कराड ऍक्शन मोडवर असतील आणि सगळे नेते त्या त्या जिल्ह्यातल्या वाल्मिक कराडला पोचतील आणि सर्वसामान्यांवर दादागिरी करतील, सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करतील. आहात कुठे? आणि मग जातीवर किंवा धर्मावर बोलून काही जण ट्रोलिंग करतात किंवा चुकीची घाणेरडी भाषा करतात आणि तेच बरोबर आहे म्हणणारी काही दीड दमडीची लोक सुद्धा विष कालवण्याचं काम करतात. अर्थात कुठलाही नेता असू द्या, ओबीसींचा असू द्या, मराठा समाज असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा नेता असू, त्यांनी संघर्ष करूनच तो मोठा झालेला असतो. पण सामाजिक विष पेरून तुम्हाला काहीही मिळणार नाही. मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, सगळे नेते चुकीची भाषा वापरून फक्त भडकावण्याचं काम करतील. हात जोडून विनंती आहे, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. सामाजिक विष, सामाजिक मतभेद अजिबात करायचं नाही. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एक राहिलं पाहिजे. समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित केली तरच हा देश आपला महाराष्ट्र टिकेल. अन्यथा प्रत्येकाने प्रत्येकाच्या विरोधात नुसतं विष त्या ठिकाणी पेरण्याचं काम केलं, सरकार असेल किंवा मोठे मोठे पैशावाले नेते, ह्या वाचाळवीरांना सुपारी देऊन भुंकायला लावतात. ही वाचाळवीर जेवढी भुंकतात तेवढं त्यांचं दुकान चालतं. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत मात्र फक्त दगडगोटे इकडं तिकडं पडतात किंवा त्यांना फेकण्याचे आदेश मिळतात, तिथपर्यंत जाऊ नये. तुम्हाला भडकवलं जातं, तुम्हाला चिथवलं जातं, तुमचा वापर करून त्या ठिकाणी त्यांचा फायदा होतो. तुम्ही आणि तुमची पोरं कस्टडीत असतात. नेते आणि हे सगळे वाचाळवीर हे स्टडीत किंवा चांगल्या AC मध्ये असतात, आदेश तुम्हाला देतात. आपल्या कुटुंबाचा आपण विचार न करता आपण जे चुकीचं करतोय त्याच्यामध्ये सामाजिक विद्वेषाचं किंवा समाजाचा सत्यानाश होतोय हे फक्त समजून घेतलं पाहिजे. कायद्याचा सन्मान करा, कायदा हातात घेऊ नका, कुणाचाही द्वेष मत्सर करू नका. कायद्याने जे हक्काचं आहे ते मिळणार आहे आणि जे हक्काचं आहे तेच आयुष्यभर टिकणार आहे, हे लक्षात ठेवा. काही चुकलं असलं तर बिलकुल माफी मागतो, परंतु चुकीचं करायचं नाही आणि वाचाळवीरांना जास्त डोक्यावर घेऊ नका. नंतर तुमच्या डोक्यावर केस राहणार नाहीत आणि नंतर पश्चाताप करण्याची वेळ आल्यावर तुम्हाला तोंड दाखवायला जागणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे जे आज सुपाऱ्या घेऊन घाणेरडं बोलतात किंवा एकमेकांची जिरवण्याची बोलतात, ज्यांनी ज्यांनी सरकारच्या सुपाऱ्या घेतलेल्या आहेत तुम्हाला नक्की सांगतो पश्चाताप होईल. हे सगळे विकले गेलेले आहेत आणि विकले गेलेले कुणाचे नसतात. फक्त देशमुखांची हत्या आठवा, सरपंचाची किती हलहल करून मारलंय आणि त्या हत्या करणाऱ्या गुन्हेगाराचं जर हे सरकारचे सुपारी बहादर समर्थन करणार असतील, हे माणसं नाहीत, संवेदना विसरलेले, घाण ठेवलेले नराधम आहेत. आणि मग ह्यांच्यामुळं समाजातल्या सामान्य पोराचा जीव जातो. खरं तर त्याची जबाबदारी ह्या वाचाळवीरांची असते, लक्षात ठेवा. धन्यवाद. अजिबात चुकीच्या गोष्टी करू नका आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नका. जे वाईट आहे ते वाईट आहे, कायद्याने त्याला शिक्षा झाली पाहिजे. बाकी चूकभूल माफी असावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.